makarsankrantiच्या पूर्वसंध्येला वणी येथील जगदंबा माता मंदिरात शिवशक्ती मित्रमंडळ शिर्डी आणि जगदंबा देवी विश्वस्त मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने 16,001 इतके दिवे प्रज्वलित करण्यात येऊन दीपोत्सव साजरा करण्यात आला. सदर सोहळ्यामुळे ऐन थंडीतही वणीसह पंचक्रोशीतील भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. शिर्डी येथून श्री शिवशक्ती मित्रमंडळ वतीने दरवर्षी शिर्डी ते सप्तशृंगीगड साईनाथांची पालखी पदयात्रेचे आयोजन केले जाते. यंदा पदयात्रेचे 26वे वर्ष असून दरवर्षी makarsankrantiला पदयात्रेकरू सप्तशृंगी गडावरती आदिमाय चरणी नतमस्तक होतात. सुरुवातीला 8 पदयात्रेकरूंनी सुरू झालेल्या पदयात्रेत दरवर्षी वाढ होत असून यावर्षी 175 भाविक सहभागी झाले होते. गेल्या 13 वर्षापासून सप्तशृंगी मातेचे मूळ रूप समजल्या जाणाऱ्या वणी येथील जगदंबा माता मंदिर प्रांगणात विश्वस्त मंडळाच्या सहकार्याने भोगीच्या दिवशी सायंकाळी दीपोत्सव आयोजित केला जात आहे. तसेच या उत्सवात दरवर्षी 1000 दिव्यांची वाढ केली जात आहे. यावर्षी एकूण 16,000 दिवे प्रज्वलित करण्यात येऊन हा दीपोत्सव साजरा करण्यात आला. सायंकाळी 7:15 वाजेच्या सुमारास जगदंबा मातेची आरती सुरू होताच शिवशक्ती मित्र मंडळ, देवी मंदिर ट्रस्टचे सदस्य व वणीगाव व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभागी होत शिस्तबद्ध नियोजन करीत पणत्या प्रज्वलित करण्यास सुरुवात करून आरती संपेपर्यंत जगदंबा देवी मंदिर व परिसरात 16,001 पणत्या पेटवून दीपोत्सव साजरा केला. यावेळी देवीच्या मंदिरासह देवासमोरील सभामंडप परिसरातील झाडे व पाण्याचे तिन्ही तलाव नेत्रदीप दीपोत्सवाने उजळून निघाले होते. दीपोत्सव बघण्यासाठी वणीकरांसह पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी झाली होती. हजारो दिव्यांच्या लखलखाटाने व्यापलेला परिसरातील विहंगमय दृश्य पाहण्यासाठी भाविकांनी सेल्फी घेण्यासाठी प्रवृत्त करत असल्याचे सर्वांकडे दिसत होतं. या अर्ध्या तासाच्या दीपोत्सवानंतर मंडळाच्या वतीने यानंतर झी टॉकीज फेम समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण दत्ता महाराज वैद्य निफाडकर यांचे संगीत प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
मूळ रूप आहे. या ट्रस्टच्या वतीने आम्ही हा दरवर्षीच्या makarsankrantiच्या पूर्वसंध्येला भोगीनिमित्त हा दीपोत्सव साजरा करत असतो आणि हा दीपोत्सव करत असताना दरवर्षी आम्ही या दिव्यांमध्ये 1000 या संख्येने भर घालत असतो. हा दीपोत्सव करताना आमच्या मनात खूप खूप मोठी श्रद्धा असते आणि आम्ही या श्रद्धेना भक्तीच्या रूपाने हा दीपोत्सव करतो आणि ही ऊर्जा घेऊन आम्ही वर्षभर वावरत असतो. हा सगळा सोहळा साजरा करत असताना आमच्या मनात असलेला आनंद आणि देवीसमोर केलेले हे नेत्रदीपक आणि नयनरम्य असं हे रूप आम्ही आमच्या डोळ्यात साठवून ठेवत असतो. आणि हा सोहळा साजरा करत असताना आम्हाला अनेक दानशूर व्यक्तिमत्व सहकार्य करत असतात. तसेच मंदिर ट्रस्ट आणि अनेक ग्रामस्थांच्या सहकार्यातून हा दीपोत्सव उत्तरोत्तर असाच वाढत राहू ही मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करीन आणि दीपोत्सव आनंदाने साजरा झाला त्याबद्दल सर्वांचे आभार मानीन. धन्यवाद.
शाकंभरी पौर्णिमेनिमित्त आज आपल्या सप्तशृंगी मातेचं मूळ असलेल्या जगदंबा माता वणी येथे आज फळांची व फळेभाज्यांची, पालेभाज्यांची मोठी आरास आपण आज इथे संपन्न केलेली आहे. या makarsankrantiच्या पूर्वसंध्येला आपण भोगी असं म्हणत असतो. त्या भोगीनिमित्त शिर्डी येथील साकुरी शिव येथील शिवशक्ती मित्रमंडळ शिर्डी येथील दत्ता आसने यांच्या दिंडीचं प्रस्थान इथे झालेलं आहे. या दिंडीचं एक महत्त्व आहे की ते आज त्यांचं 16वं वर्ष आहे. या 16व्या वर्षामध्ये त्यांनी एक पण केलेलं आहे की आम्ही दरवर्षी 1-1 हजार दिवे वाढवत जाऊ. आज 16 वर्ष असल्यानिमित्त त्यांनी आज 16,000 दिवे या पंचक्रोशीत लावले. त्याच्याबरोबर फटाक्यांची आतिषबाजी असेल, इलेक्ट्रॉनिक फायर असतील, त्यांनी हा जो देवी मंदिर परिसर आहे हा अतिशय उत्साहानिमित्त आणि उत्सवाचा आणि प्रेरणादायी आणि अतिशय थाटामाटात हा उत्सव साजरा केला.